छत्रपती संभाजीनगरमध्ये एका चिमुकलीसोबत अश्लील कृत्य केलं गेलंय. घरात अभ्यास करत असलेल्या चिमुकलीसोबत हे अश्लील कृत्य झालेलं आहे. चिमुकलीला एकटं पाहून नराधमानं अश्लील कृत्य केलं आणि चिमुकलीनं आरडाओरडा करताच या नराधमानं इथून पळ काढला. छत्रपती संभाजीनगरमधील मांडवा गावातली ही घटना आहे. या नराधमाविरुद्ध संभाजीनगरमधील वाळूज police ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालाय. आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी सचिन जिरे आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. सचिन, काय नेमका प्रकार घडला होता? चिमुकलीच्या आई-वडिलांनी या सगळ्या संदर्भात आता तक्रारीत काय नेमकं म्हटलंय? सचिन, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का? ह्या चिमुकलीसोबत संभाजीनगरमध्ये मांडवा गावातली ही जी घटना आपण बघतोय त्या संदर्भात नेमकं काय घडलेलं होतं? या मुलीच्या आई-वडिलांनी या संदर्भात तक्रार करताना काय म्हटलंय?
ही शेतकरी कुटुंबातली मुलगी आहे.
जी बोला.
रिद्धी ही शेतकरी कुटुंबातील चिमुकली आहे. तिचे आई वडील जेव्हा शेतामध्ये कामासाठी गेले होते तेव्हा ती घरामध्ये दरवाजा लावून शाळेचा अभ्यास करत बसली होती. ही संधी साधत ती एकटी असल्याची संधी साधत आरोपी पवन याने त्या ठिकाणी तो घरामध्ये गेला आणि चिमुकलीशी त्यानंतर अश्लील कृत्य करण्यास सुरुवात केली. मात्र प्रसंगावधान राखत त्या चिमुकलीने जोरजोराने आरडाओरड सुरू केली आणि आरडाओरड होत असल्याचं पाहून त्या ठिकाणी जो आरोपी आहे त्याने तिथून पळ काढला. यानंतर जेव्हा आई वडील घरी आले शेतातून काम आटोपून तेव्हा संपूर्ण घडलेला प्रकार त्यांनी आई वडिलांना सांगितला आणि त्यानंतर वाळूज police ठाण्यामध्ये या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यामुळे आपण जर पाहिलं या घटनेच्या अनुषंगाने घरात देखील मुली सुरक्षित नाहीत का असा प्रश्न देखील आता उपस्थित केला जात आहे.
जी निश्चित. आणि त्यामुळे या सगळ्या प्रकरणाची दखल आता पोलिसांकडून कशी घेतली जाते, संबंधित नराधमाला शोधून त्याच्यावर काय कारवाई केली जाते हे पाहावं लागेल. धन्यवाद सगळ्या तपशिलांसाठी सचिन.